मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल मध्यरात्री राज्यसभेत जेव्हा waqf अमेंडमेंट बिल म्हणजे waqf बोर्ड सुधारक विधेयकावर जेव्हा चर्चा होत होती तेव्हा असं वाटलं की लोकसभेप्रमाणे राज्यसभेतसुद्धा ज्या प्रकारे अमित शहा एकाहून एक वक्तव्य देत होते आणि विरोधी पक्षातील मोठ्यातल्या मोठ्या नेत्याला ज्या प्रकारे ढेर करत होते त्या त्यावरून असं वाटलं की आज अमित शहाच पुन्हा एकदा सर्वच नेत्यांची बोलती बंद करतील. पण अचानकपणे काय झालं माहीत नाही, पण Praful Patel सुद्धा मैदानात उतरले आणि त्यांनी वाईल्ड कार्ड एंट्री घेतली आणि खास करून Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेतील जे खासदार त्या सभागृहात राज्यसभेत उपस्थित होते त्यातील Priyanka Chaturvedi असतील, Sanjay Raut असतील, त्यांना वैचारिक डोस जे Praful Patel यांनी दिलेत ना ते ऐकून मलाही आश्चर्य बसला की Praful Patel सारखा म्हणजे त्यांच्यासारखा नेता सुद्धा वैचारिकदृष्ट्या असे विचार करू शकतो आणि Uddhav Thackeray यांच्या पक्षाला वैचारिक ज्ञान देण्याचा प्रयत्न काल राज्यसभेत Praful Patel यांनी केला. आता झालं असं की Praful Patel आपलं छोटंसं भाषण देत होते, त्या भाषणात ते काँग्रेसविषयी वक्तव्य करत होते की काँग्रेसला एक प्रकारे आता विचार केला पाहिजे की ज्या पक्षाचा ते विरोध इतके वर्ष करत आले म्हणजे शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरेंपासून ज्या प्रकारे त्यांनी विरोध केला, ते मुंबईच्या दंगलींचा विषय असेल किंवा इतर काही विषय असतील, बाबरी मस्जिदचा विषय असेल, आणि आज तीच काँग्रेस Uddhav Thackeray यांच्यासोबत गठबंधन करून सरकारसुद्धा एकेकाळी त्यांनी स्थापन केलं आणि आजसुद्धा ते त्या पक्षासोबत गठबंधनामध्ये आहेत, महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे त्यांनी वैचारिकदृष्ट्या याविषयी विचार केला पाहिजे की कोणत्या पक्षावर किंवा त्यांनी विश्वास ठेवला आहे आणि कोणत्या पक्षासोबत ते आपलं भविष्यात वेगवेगळे लक्ष हे साधू पाहत आहे. आणि हेच वक्तव्य करताना प्रियंका चतुर्वेदींना अचानकपणे काय अंगात सुचलं त्यांच्या डोक्यात मला माहिती नाही आहे आणि त्यांनी मोठ्याने ओरडायला सुरुवात केली आणि त्याच्या त्यालाच एक प्रत्युत्तर देताना Praful Patel यांनी Priyanka चतुर्वेदींना चांगलंच झापलं. त्यांनी म्हटलं की तेव्हा तुम्ही त्या पक्षात होता, म्हणजे आज ज्या पक्षाची त्या बाजू घेताय त्या पक्षात तुम्ही आत्ता आत्ता एंट्री घेतली आहे, तुम्ही अगदी काँग्रेसमध्ये पाहिला होता, त्याच्या प्रवक्त्या होत्या आणि जेव्हा तुम्ही शिवसेनेला विरोध करायचा तेव्हा Priyanka Chaturvedi या काँग्रेसच्या मेंबर होत्या आणि काँग्रेस आणि शिवसेनेविषयी त्यांनी अगदी पूर्वीच्या काळात काय काय वक्तव्य केली आहेत याविषयीचं एक तपशील Praful Patel देत होते. तेव्हा त्यांनी म्हटलं की तेव्हा तुम्ही त्या पक्षात होता म्हणून तुम्हाला त्या पक्षाचा इतिहास माहिती नाही आहे, शिवसेनामध्ये तुम्ही आता आता एंट्री घेतली आहे त्यामुळे त्या पक्षाचा इतिहास तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये होता तेव्हा त्या पक्षाच्या विरोधात तुम्ही वक्तव्य दिलेली आहेत आणि अचानकपणे तुम्ही आता त्या पक्षाची बाजू घेताय. आणि एक चांगलं एक एक लाईनमध्ये त्यांनी वर्णन केलं या प्रवृत्तीचा की राजापेक्षा जास्त आम्ही किती एकनिष्ठ आहोत, निष्ठावान आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न Priyanka Chaturvedi या करतायत.
म्हणजे पक्ष हा Uddhav Thackeray ंचा आहे, त्याचे पक्षप्रमुख हे Uddhav Thackeray आहेत, पण उद्धव ठाकरेंपेक्षा सुद्धा आम्हाला किती काळजी आहे पक्षाची आणि आम्ही राज्यसभेत असोत किंवा इतर कुठल्या मीडिया प्लॅटफॉर्मवर असोत किती प्रखरपणे पक्षाची भूमिका ठेवतो आणि उद्धव ठाकरेंपेक्षाही पक्षाचे आम्ही किती लॉयल आहोत, किती एकनिष्ठ आहोत हे दाखवण्यासाठीच एक प्रकारे हे वक्तव्य देण्याचा प्रयत्न Priyanka Chaturvedi करतात, अशा थेट इशारा Praful Patel यांनी आपल्या भाषणात केला. आता याच्यावरून एक प्रकारे Priyanka Chaturvedi यांची फजेती झाली असणार, कारण ज्या प्रकारे Praful Patel एकदम स्पष्टपणे बोलत होते त्यावरून कळत होतं की Praful Patel एकदम फॉर्ममध्ये होते, कारण एकही वक्तव्य Praful Patel यांनी चुकीचं दिलं नाही. कारण Priyanka Chaturvedi या अचानकपणे पक्षात आलेल्या व्यक्ती आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचं हिंदुत्वाचा बॅकग्राऊंड नाही, हिंदुत्व काय आहे ह्याचा अंदाजासुद्धा प्रियंका चतुर्वेदींसारख्या या काँग्रेसी लोकांना नाही आहे. आणि आज तीच लोकं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षातील आमदारांना, कार्यकर्त्यांना हिंदुत्व काय असतं याचं लेक्चर देत फिरतात. वेगवेगळ्या चॅनलवर जाऊन आम्ही कसे हिंदुत्ववादी आहोत, Uddhav Thackeray कसे हिंदुत्ववादी आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य Priyanka Chaturvedi करत असतात. पण मुळात प्रश्न हा आहे की Priyanka Chaturvedi यांना हिंदुत्व म्हणजे काय याचं किंचितही अंदाज आहे का? कारण ज्यांची पूर्ण हयातच काँग्रेसमध्ये गेली आहे, काँग्रेसमध्ये आजपर्यंत त्यांनी काम केलं आहे आणि अचानकपणे जेव्हा त्या राज्यसभेत जाण्यासाठी शिवसेनेत येतात आणि त्यांना पक्षप्रवेश सुद्धा मिळतं आणि लगेच त्यांना राज्यसभेत सुद्धा पाठवलं जातं, त्यावरून हे सुद्धा स्पष्ट झालेलं होतं की उद्धव ठाकरेंसुद्धा हिंदुत्व सोडण्यासाठी पूर्णपणे आतुरलेले होते आणि आता कशा प्रकारे त्यांनी हिंदुत्व सोडलंय हे पूर्णपणे सर्व लोकांसमोर स्पष्ट आहे. त्यामुळे Praful Patel जेव्हा म्हणतात की राजापेक्षा आम्ही किती एकनिष्ठ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न Priyanka Chaturvedi करतायत, हे पूर्णपणे शत प्रतिशत सत्य आहे. आणि Sanjay राऊतांना सुद्धा एक प्रकारे Praful पटेलांनी झापलंच, कारण की जेव्हा प्रियंका चतुर्वेदीला जेव्हा Praful Patel बोलत होते तेव्हा Sanjay Raut सभागृहात उपस्थित नव्हते आणि अचानकपणे Sanjay Raut त्या सभागृहात येतात आणि त्यांना बोलताना संजय आपले Praful Patel म्हणतात की बाळासाहेब ठाकरेंनी एकेकाळी वक्तव्य दिलेलं होतं की बाबरी मस्जिद जर शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्या शिवसैनिकाचा अभिमान आहे, गर्व आहे. आणि तेव्हा Sanjay Raut मात्र याच्या विरोधात एकही वक्तव्य देण्यासाठी राज्यसभेत तयार नव्हते. आणि हे पाहून सुद्धा मला आश्चर्य झालं की जो व्यक्ती रोज सकाळी उठून एक प्रकारे भोंगा वाजवतो, वेगवेगळे वक्तव्य देतो, प्रेस कॉन्फरन्स करतो, त्याला एक सुद्धा वक्तव्य देण्याची तयारी, हिंमत राज्यसभेत झाली नाही. आणि हे Praful Patel यांनी सुद्धा आपल्या भाषणात बोलून दाखवलं की Sanjay Raut जे दिवस रात्र एकदम फटाफटाफटा बोलत असतात, एक ना एक वक्तव्य देत असतात, त्यांना या waqf अमेंडमेंट बिलवर काय बोलावं आणि काय बोलू नये याविषयी किंचितही अंदाज नव्हता. कारण समर्थन केलं तर हिंदुत्वाच्या विरोधात, आता समर्थन नाही केलं तर ज्या मुसलमानांनी आपल्याला मतदान केलं त्या मुसलमानांच्या विरोधात. त्यामुळे कोणती भूमिका घ्यावी हे ना प्रियंका चतुर्वेदींना कळत होतं, नाही Sanjay राऊतांना कळत होतं.
त्यामुळे Praful Patel यांनी एक प्रकारे ज्या Sanjay राऊतांची आणि प्रियंका चतुर्वेदींनी चतुर्वेदींची एक चांगल्या प्रकारे कोंडी केली ते पाहून इतका आनंद मला झाला. आणि Praful Patel पटेलांची जी एक वाईल्ड कार्ड एंट्री झाली ते पाहून खरंच आश्चर्य वाटलं. कारण स्वतःला सेक्युलर म्हणणारे अजित पवारांचे नेते आणि त्यांचा पक्ष आज हिंदुत्वाचं ज्ञान जर Sanjay Raut आणि उद्धव ठाकरेंना देत असतील तर माझ्या मते उद्धव ठाकरेंचे इतके वाईट दिवस त्यांच्या आयुष्यात आले नसतील की Praful Patel यांच्यासारखे नेतेसुद्धा त्यांना आज शिकवण्याचा प्रयत्न करतायत की खरं हिंदुत्व काय आणि बाळासाहेबांनी एकेकाळी काय भूमिका घेतली होती आणि तुम्ही काय भूमिका घेताय. Praful पटेलांनी हे सुद्धा पुढे बोलताना म्हटलं की रंग इतकंही बदलू नका की विश्वास होणार नाहीये की तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहात. कारण मित्रांनो, राजकारणामध्ये तडजोड होते, एखादा पक्ष दुसऱ्या पक्षासोबत तडजोड करतो. बाळासाहेब ठाकरेंनाही इंदिरा गांधींना समर्थन दिलेलं होतं. हे सर्वांना माहिती आहे की आपत्काळाला जेव्हा सगळेच पक्ष विरोध करत होते, इंदिरा गांधी यांच्या विरोधात मोर्चा टोकून उभे होते, तेव्हा बाळासाहेब ठाकरे एक नेते होते ज्यांनी इंदिरा गांधी यांना समर्थन दिलेलं होतं. पण याचा अर्थ हा नाही आहे की बाळासाहेब ठाकरेंनी आपले सर्व विचार हे सोडून दिलेले होते आणि येत्या काळात कोणत्याही प्रकारचं एक ठाम भूमिका बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली नाही आणि काँग्रेसच्या पावलावर पाऊल टाकत गेले, ज्या प्रकारे Uddhav Thackeray आज करताय. त्यामुळे Praful Patel जेव्हा म्हणतात की इतकंही रंग बदलू नका की विश्वास ठेवता येणार नाही, आणि आम्हाला सुद्धा आश्चर्य आजकाल व्हायला लागले की तुम्ही खरंच बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहात का, किंवा Sanjay Raut यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत किंवा ते हयात असताना त्यांच्या पक्षात काम केलं होतं का? कारण Sanjay Raut जेव्हा या waqf अमेंडमेंट बिलला विरोध करतात तेव्हा विश्वास होत नाही की तुम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहात आणि स्वतःला तुम्ही हे म्हणवता की बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे आम्ही सगळ्यात मोठे पुरोधे आहोत आणि तुम्ही आपल्या मार्गावरून इतके भटकला आहात की Praful Patel सारख्या नेत्यांना सुद्धा तुम्हाला सांगावं लागतंय की बाळासाहेब ठाकरे यांचे वक्तव्य काय होते, त्यांनी एकेकाळी काय भूमिका घेतली होती, त्याची आठवण तुम्हाला करून द्यावी लागते, तेही Praful Patel सारख्या नेत्यांना, राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या पक्षांना. त्यामुळे मला वाटतं की या Praful Patel याच्या वक्तव्यांवरून तरी Uddhav Thackeray यांना थोडीशी लाज बाळगली पाहिजे, थोडीशी मनात एक शरम त्यांना वाटली पाहिजे की आपण काय करतोय. Sanjay राऊतांच्या एखाद्या मार्गदर्शनाखाली त्यांना चाणक्य मानून, त्यांना चाणक्य समजून आपण ज्या प्रकारची भूमिका पक्षाची घेतली आहे त्या भूमिकेमुळे आपल्याला किती मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय की Praful Patel सारख्या नेत्यांना सुद्धा आपल्याला सांगावं लागतंय की खरं हिंदुत्व म्हणजे काय.
ज्या लोकांशी म्हणजे आपण जर बघाल तर Praful Patel यांचा संबंध अनेक लोकांनी दाऊद इब्राहिम यांच्याशी लावलेला आहे. जर एका गँगस्टरच्या संबंध असलेला नेता जर तुम्हाला आज समजवतोय की खरं हिंदुत्व काय, बाळासाहेब ठाकरेंनी आमच्या विरोधात काय वक्तव्य दिलेली आहे त्याची आठवण जर आज Sanjay राऊतांना Praful Patel यांना करून द्यावी लागत असेल तर याच्यापेक्षा वाईट दिवस Uddhav Thackeray त्यांच्या पक्षावर येणार नाहीत. हीच सगळ्यात खालची पातळी मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी आज गाठलेली आहे आणि दाखवून दिलेलं आहे की Praful Patel आणि इतर नेतेसुद्धा ते सुद्धा मानायला तयार नाही आहेत की खरी शिवसेना ही Uddhav Thackeray यांची आहे. वैचारिक दृष्टीसुद्धा आणि निवडणुकीच्या मैदानातसुद्धा हे पूर्णपणे आज सिद्ध झालेलं आहे की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंची आहे. आणि माझ्या मते आज Praful Patel यांच्यासारख्या नेत्यांनी सुद्धा हे स्वीकार केलेलं आहे की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच. आणि Uddhav Thackeray ज्या प्रकारे हिंदुत्वाच्या बाता मारत असतात, खोट्या एक प्रकारे काय म्हणावं आपणच हिंदुत्वाचे पुरोधे आहोत हे सांगत फिरतात, हे पूर्णपणे खोटं आहे, पूर्णपणे फ्रॉड आहे. आणि हिंदुत्व, हिंदू लोकांचं मतभ्रम करण्याचा प्रयत्न Uddhav Thackeray एक प्रकारे करतायत हे Praful Patel यांनीच काल आपल्या भाषणात सिद्ध करून दाखवलेलं आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि याबद्दलची जे काही तुमचे विचार असतील ते सर्व काही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.